शिवाजी महाराज की जय. भवानी. आवाज कुणाचा? हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. आप्पासाहेब तुम आगे बढ़ो, आप्पासाहेब तुम आगे बढ़ो. आजच्या या जळगाव लोकसभा उमेदवार स्मिताताई वाघ यांचं निवडून आल्यानंतर त्यांच्या आभार सभेसाठी खास करून उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, शिवसेनेचे तालुका प्रमुख, मार्केटचे सभापती, नगरपालिकेचे नगराध्यक्ष, त्यांचे सर्व नगरसेवक, शेतकी संघाचे सर्व संचालक, जिल्हा परिषद सर्व माजी सदस्य, पंचायत समितीचे सर्व माजी सदस्य, महिला आघाडीचे सर्व प्रमुख महिला पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले सर्व शाखा प्रमुख, बूथ प्रमुख, प्रमुख पदाधिकारी, मित्र, बंधू भगिनींनो, मित्र, आताच लोकसभेचा निकाल लागला आणि त्या निकाल लागल्यानंतर आदरणीय आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वात आपण निवडणूक लढलो आणि निवडणूक लढल्यानंतर एक चांगल्या पद्धतीने घवघवीत यश आपल्या मतदारसंघातनं स्मिताताई वाघ यांना मिळवून दिलं. त्याबद्दल उपस्थित असलेल्या सर्व संघटनेचे पदाधिकारी, नेतेगण, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी, महिला बचत गटाचे प्रमुख पदाधिकारी, सर्वांचे मी मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो की आपण अत्यंत आदरणीय आमदार साहेबांनी दिलेल्या आदेशाचं पालन करून आणि त्याच पद्धतीने तेवढ्याच ताकदीने चांगलं काम करून चांगलं घवघवीत यश मिळवून दिलं, त्याबद्दल मनापासून आभार मानतो. मित्र, निवडणूक झाली, तो भूतकाळ झाला, आता आपण भविष्याकडे वळतोय. माझी विनंती अशी असेल, बूथ प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, यांना माझी कळकळीची विनंती आहे की आपल्याकडे बूथ प्रमुखांच्या याद्या आलेल्या आहेत, आपण बूथ प्रमुख म्हणून काम केलेलं आहे, परंतु ते याद्या आपल्याकडे आज आहेत का? जर असतील तर त्या यादींमधून आपल्याला किती मतदान आपल्या शिवसेना भाजप महायुतीला झालेलं आहे, किती मतदान झालेलं नाही, ते कोणाकोणाचं झालेलं नाही. दुसरा विषय असा की त्या मतदार यादीत आपण मतदान करताना आपल्या ह्या वार्डातलं मतदान त्या वार्डात गेलेलं आहे का, याची चाचपणी, कारण त्या दिवशी प्रत्येक ठिकाणी प्रॉपरली आप्पासाहेब पिंपळगाव आणि नगरदेवळ मोठे गाव असल्या कारणाने संपूर्ण जास्त घोळ तिथे होतो. म्हणून माझी सर्वांना विनंती असेल, जेवढी बूथ प्रमुख आहेत त्यांना विनंती अशी असेल की आपल्याकडे याद्या आहे, आपण जर पाहिलं, चांगला अभ्यास केला की ह्या वार्डातले लोक त्या वार्डात आलेले आहेत, त्या वार्डात इकडे तिकडे झालेले आहेत, तो विनंती अशी आहे की आता तो प्रोग्राम सुरू झालेला आहे, नवीन मतदार नोंदणी सुरू झालेली आहे. जर ह्या वार्डातले लोक तिकडच्या वार्डात गेले असतील तर तिकडून इकडे आणता येईल, इकडचे गेले असेल तर तिकडे टाकता येतील. अशा पद्धतीने आज नियोजन आपल्याला ते करता येईल. म्हणून माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, विशेष पिंपळगाव आणि नगरगावकरांना, की आपण उद्यापासूनच या कामाला लागा, जेणेकरून येणाऱ्या काळात आपल्याला ती अडचण येणार नाही. नेमकं आपण ज्या दिवशी मतदान असतं त्या दिवशी मतदानाच्या बुथवर जातो आणि मग विचार करतो, त्यावेळेस ती वेळ निघून गेलेली असते. आज आपल्याकडे संधी आहे, ते आपण त्या गोष्टीची काळजी घ्या आणि ताबडतोब याच्यातनं बदल करून घ्या. अजून बूथ प्रमुखांना विनंती अशी असेल की आपण बूथ प्रमुख म्हणून काम करत असताना आपण आपल्या शिवदूतांना बरोबर घेतलं का? शाखा प्रमुखांनी किती शिवदूतांना सूचना दिल्या, किती शिवदूत त्या दिवशी बूथवर उभे होते, किती याचा विचार आपण केला का? ही काळजी शिवदूताची बूथ प्रमुख असेल, शाखा प्रमुख असेल यांनी सुद्धा घ्यायची आहे. फक्त बूथ प्रमुखच मालक आहे असं समजून चालणार नाही. त्याच्याबरोबर वीस शिवदूत आपण दिलेले आहेत. माझी ती सुद्धा आपल्याला विनंती असेल की आपण त्या पद्धतीने सर्वांना बरोबर घ्या आणि त्या पद्धतीने नियोजन करा. मित्रो, येणाऱ्या काळात आज जरी आपण लोकसभा झालेली असेल, एक चांगल्या मताधिक्याने ताई जरी निवडून आले असेल, तर आता आपल्याला विधानसभेची तयारी लागायची आहे. आज तुम्ही पाहत असाल जे इतकी घडामोड या महाराष्ट्रात झाली, चांगले चांगले मंत्रीगण पराभव झाला, परंतु तुम्ही पाहत असाल आदरणीय आप्पासाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण आपल्या मतदारसंघातनं लीड दिला. याचं एकमेव कारण असं होतं की आदर आदरणीय आप्पासाहेबांनी मतदारसंघात केलेला विकास हा प्रभुत्वाने समोर आला, लोकांच्या नजरेत दिसला आणि त्याचं प्रतिबिंब हे आज लीडमध्ये परावर्तित झालेलं आहे. मी आपणास विनंती एवढी करतो की येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने जावं लागणार आहे. प्रत्येक गावात बूथ प्रमुख, शाखा प्रमुख यांना विनंती अशी असेल की आतापासूनच आपल्या कामाला सुरुवात करायची आहे. मी इथले आपले उपजिल्हा प्रमुख आहेत किशोर बारावकर आणि युवा सेनेचे जिल्हा प्रमुख जितू जैन यांना विनंती करतो की आपण तेरा तारखेपासून बूथ प्रमुख आणि शाखा प्रमुख यांचं ॲक्च्युअल गावात जाऊन प्रत्यक्ष भेट घेऊन ते काम करता आहेत का नाही हे सुद्धा तुम्हाला पाहायचंय. आणि तुम्ही एक दहा बारा दिवसात हा पूर्ण कार्यक्रम करून प्रत्येक गटात ते कोणत्या तारखेला येतील आपल्याला व्हॉट्सअपवर त्या गावांचे नावं येतील, तिथले बूथ प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, प्रमुख पदाधिकारी असतील, यांना माझी विनंती असेल की किशोर बारावकर, जितू जैन ही टीम आपल्याकडे येणार आहे, बूथ प्रमुखांची खात्री करणार आहे, त्यांच्याकडनं अभ्यास करून घेणार आहे, त्यांच्याकडे बूथ प्रमुखांच्या याद्या असतील, बूथच्या याद्या असतील, कोणत्या बूथवर कोणत्या समाजाचं किती मतदान आहे हे त्या बूथ प्रमुखाला माहिती आहे का नाही, ही सर्व टॅली आदरणीय किशोर बारावकर यांची टीम करणार आहे. म्हणून माझी विनंती आहे की जर अजून काही चुका झालेल्या असतील तर त्या आता बदल करण्याची आपल्याला संधी आहे. एखादी बूथ प्रमुखाला असं वाटत असेल की मी जर बदल झालो तर माझं पाकिट जाईल, बाबा तू काळजी करू नको, तू गेल्यानंतर सुद्धा तुला पाकिट देण्याची व्यवस्था करू, पण तू काम करत नसेल तर कृपया मेहरबानी करून बूथचं काम करत नसेल तर बाजूला हो, जे करत असेल त्यांना करू द्या, अशी माझी विनंती आहे. याच्यासाठीच किशोर बारावकर आणि त्यांची टीम ही सुरुवात करते आणि ही प्रत्येक बूथ प्रमुख आणि शाखा प्रमुख यांची खात्री करणार आहे. त्यांचा जो अहवाल आला त्यानुसार आदरणीय आप्पासाहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे जर चुकीचं कुठे वाटत असेल तर त्या याच्यामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर नसू, ही आप्पासाहेबांनी वरून दिलेली टीम आहे, ही खात्री करणार आहे. त्या पद्धतीने नियोजन होईल. त्यांना असं वाटलं की ह्या गावात फॉल्टी आहे, हा बूथ फॉल्टी आहे, त्या बूथवर नवीन नियोजन केलं जाईल, याची सर्वांनी दखल घ्यायची. मी सर्वांना विनंती करतो की आपण त्या पद्धतीने नियोजन करा आणि आपले बूथ प्रमुख असेल त्यांना काळजी करून सांगा की आपला आता सर्वे होणार आहे, खोट्या गोष्टी चालणार नाही, कारण जे झालं ते झालं. मी आता भविष्याच्या वेळ घेऊन सांगतोय की आपल्याला येणारा काळ आपल्याकडे फक्त तीन महिने आपल्याकडे आणि तीन महिन्यात आपल्याला बाप दाखवली तर साध्य कर हे करावं लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. कारण आज तुमच्या माहिती करता सांगतो, आदरणीय आप्पा साहेबांनी या तालुक्याला एवढं भरभरून विकास दिलेला आहे, एवढं भरभरून कामं दिलेले आहेत आणि एवढे कामं कार्यकर्त्यांना सुद्धा कामं दिलेली आहेत, म्हणून आपल्याला आता उतरई करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून माझी कळकळीची विनंती असेल की जर आज किशोर आप्पा आहे म्हणून मी आहे, मी आहे म्हणून तुम्ही आहे, तुम्ही आहेत म्हणून बूथ प्रमुख आहे, अशा पद्धतीची साखळी आहे. उद्या जर आप्पा नसेल तर तुम्ही आम्ही कोणीच नसू. म्हणून माझी विनंती आहे की आप्पा असले तरच आपण आहोत. म्हणून मी विनंतीने सांगतोय तुम्हाला भविष्यात की येणाऱ्या काळात आप्पा साहेबांचं इलेक्शन आहे, सर्व ताकदीने कोणी कितीही काही बोंबलू द्या याच्यात तुम्ही जाऊ नका, बाकी आम्ही आमच्या पद्धतीने निपटू, तुम्ही काळजी करू नका. फक्त तुम्ही तुमचं गाव, तुमचं बूथ एवढं सांभाळा. तुम्हाला सांगतो, राहिला विषय बाकीच्या मागच्या वेळेस कोणी कोणाला मतदान केलं कोणी नाही केलं याच्यापेक्षा आता तो गोष्ट मी सांगितलं की तो भूतकाळ आहे, ज्यांनी नाही केलं ते सुद्धा आपल्या बरोबर आहे. ही विधानसभा आणि लोकसभेची तुलना होऊ शकत नाही. विधानसभा वेगळ्या पद्धतीने लढली जाते, लोकसभा वेगळ्या पद्धतीने लढली जाते. त्यामुळे कृपया कोणी कोणावर आरोप करू नका, याने दिलं नाही त्याने दिलं नाही, जे आहे ते सर्व आपल्या बरोबर आहे. आज जे लीड मिळाले त्याच्यापेक्षा आपल्याला तीन पटीने कसं लीड आपण मिळवता येईल याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. मी विनंती तीन तीनदा करतोय तुम्हाला की आप्पा असले तरच आपण राहू, नाही तर आपण सुद्धा राहू शकत नाही. पाच वर्षे आदरणीय तात्या साहेबांचा पराभव झाल्यानंतर मी पाहिलेला काळ, जवळून पाहिलेला काळ, मी भोगलेला काळ, मी तुमच्या तुमच्या माहिती करता सांगतो. दहा वर्षापासून आदरणीय आप्पासाहेब आहेत म्हणून तुम्हाला त्या गोष्टीची हे वाटत नाही, पण ज्यावेळेस तात्यासाहेब दहा वर्ष झाल्यानंतर पराभव झाला आणि पाच वर्षानंतर आमदारकी गेली, त्या पाच वर्षाच्या काळामध्ये आम्ही काय भोगलं, यातना काय झाल्या, कशा पद्धतीने वागणूक दिली जाते ही आम्ही पाहिलेलं आहे. म्हणून माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या काळात सुद्धा तुम्हाला ह्याच पद्धतीने नियोजन करावं लागणार आहे. उद्या उठून कुठलीही गडबड होता कामा नये. आदरणीय तुम्ही एवढंच केलं की नुसतं आप्पासाहेबांचे विकास कामं जरी सांगितले तरी इतकं लोक प्रफुल्लित होतील, लोक हे म्हणतील की नाही कुठला नेता आदरणीय आप्पासाहेबांसारखा विकास पुरुष आम्हाला या तालुक्याला पाहिजे. आपलं भाग्य आहे की असा नेता आपल्याला भेटला. आपलं खरं मजाक नाही सांगत तुम्हाला की इतकं सामान्य सामान्य बारीक बारीक गोष्टींवर लक्ष ठेवून तुमच्या आमच्या सारख्यांची काळजी घेणारा नेता आपल्याला भेटला आहे. म्हणून तिथे कुठेही धोकेबाजी होणार नाही, गालबोट लागणार नाही, याची सुद्धा आपण काळजी घ्यायची. मित्रो, मी जर आता गटवाईज आकडेवारीकडे येतो. वडजी कुडे गट आपल्याला एकोणतीसशे साठ मतांचं लीड मिळालंय, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो भडगावकरांचं. कसगाव वाडे गट अडतीसशे सहा एवढं लीड आपल्याला कसगाव वाडे गटाने दिलेलं आहे, त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. वलवाडी गण चार चारशे एक मतांचं लीड आपल्याला दिलंय. भडगाव शहराने सतराशे अठ्ठेचाळीस मताचं लीड दिलेलं आहे. बामरू कुरंगी गट अठराशे चौतीस मतांचं लीड दिलेलं आहे. पिंपळगाव चिंदार गट अडतीसशे सव्वीस मतांचं लीड दिलेलं आहे. नगरदेव बाळक गट अडतीसशे चार मतांचं लीड दिलेलं आहे. Pachora शहर एकोणीसशे पंधरा मतांचं लीड दिलेलं आहे. खडकदेवा लोठार गट सत एक हजार चौऱ्याहत्तरनी मायनस आहे आणि वरखेडी गण सोळाशे पंच्याऐंशी मायनस आहे. मी विनंती करतो की खडकदेवा गटात आमदार साहेब आहेत, तालुका प्रमुख सुनील आबा आहेत, मार्केट कमिटीचे सभापती आहेत, तीन तीन दिग्गज नेते असताना सुद्धा गट मायनस झालेला आहे. माझी तिघही नेत्यांना विनंती अशी असेल की आपण आपल्या गटापासून लीडची सुरुवात करावी. मागच्या वेळेस आपल्या गटाने चांगला लीड दिला आहे, त्याबद्दल डबल अभिनंदन. पण आता मायनस झालंय याची सुद्धा आपण सर्वांनी काळजी घ्यावी असं मी विनंती करतो. मित्र, पाऊस पडला की बरेच भुरकुट वरती यायला लागतात. जमिनीतनं जसे भुरकुट येत येतात ना, भुईकुट भुईकुट ना, हा ते आता भरपूर निघायला सुरुवात झाली. बरेच वैदू सारखे बॅगा घेऊन आता मतदारसंघात फिरायला लागलं. चार चार उमेदवार डिक्लेअर झाले, अजून विधानसभेचा विषय कुठे निघाला नाही. काही काही वैदू फिरायला लागले, जडीबुटी घ्या, हे घ्या, त्या घ्या. आपल्याच कार्यकर्त्यांना काही काही चोट्टे भामटे फोन करता की तुम्ही मिटिंगांना या. त्यांना एवढी लाज नाही. स्वतःच्या गावात जो माणूस मायनस आहे डॉक्टर निळकंठ पाटील, तो खेड्यांवर जातो, मिटिंगा घेतो. आणि ज्याला गावावर किंमत नाही त्याला तालुक्यात कुठे किंमत राहते का राजा? तू वेड्यासारखा फिरतो, याला मिटिंगाला बोलव, त्याला मिटिंगाला बोलव. आप्पासाहेब त्याने तर कर केला. मतदानाच्या दिवशी आमच्या सागर पाटलाला फोन करतो, म्हणे शिवसेनेवाले काम करत नाही. म्हटलं माझ्याकडे फोन द्या, मी माझ्या पद्धतीने फोन घेतला. तुझा आणि भाजपचा काय संबंध रे? स्वतः चार दिवस झाले तुला भाजपमध्ये यायला, तू आम्हाला भाजप शिकून राहिला का? म्हणजे अशा पद्धतीचे लोक आता फिरायला सुरू झालेले. हे स्वयंघोषित आमदार भरपूर राहतील, यांना फिरू दे, यांच्याबद्दल विषय नाही. आपण सावध राहा, या तितुरांपासून आपण सावध राहा. ते आवाज देतील आपल्याच याला लोक या समाजाला फसवतील, अशापैकी हा एक आहे. मी विनंती आपणास विनंती करतो की या अशा लोकांपासून सावध राहा. गावात आला तर पहिले त्याला विचारा, तुझ्या गावात किती मत आहे? महायुतीच्या स्मिताताई वाघांना किती मत आहे? त्याचं गाव स्मिताताई वाघ यांना मायनस आहे. हा इकडे तिकडे किती मारत फिरतो, याच्या गावात याची काही नाही. म्हणून मी विनंती करतो, काल मला तर तुमच्या तारखेड्याला आला होता, तारखेड्याला मिटिंग झाली, काय आमच्याकडे सारव्याला आला, सारव्याला मिटिंग झाली. म्हणजे अशा पद्धतीने तो फिरत राहतो. फिरू दे, आपल्या त्याच्याशी घेणं देणं नाही, परंतु आपण विचलित होऊ नका, त्याच्या भ्रमात जाऊ नका. विनाकारण एक सलाईन लावून दिली आणि चांगलं काम करतो याच्या भ्रमात बी जाऊ नका. ते बी महात्मा ज्योतिबा फुले मधून आपण मिळून दिलेलं आहे म्हणून ते चाललेलं आहे. म्हणून आपण बी थोडंसं आपण सावध राहा अशी माझी विनंती आहे. आता भविष्यात तुमच्या माहिती करता सांगतो की आज येणाऱ्या याच्यामध्ये इलेक्शनमध्ये आता जे आता आचारसंहिता संपल्यानंतर आपल्याला जोरात कामाला सुरुवात करायची आहे. जिथले आपले कामं झालेले आहेत तिथे लोकार्पण असतील, जिथे कामं सुरू करायचे तिथले भूमिपूजन असेल, प्रत्येक गावात आदरणीय आप्पासाहेब आणि आम्ही सर्वजण प्रत्येक गावात येणार आहोत. प्रत्येकाने एवढीच काळजी घ्यायची आहे की येणाऱ्या काळात आपलं गाव, आपलं बूथ आज कशा पद्धतीने जास्तीत जास्त लीड असेल. आज जो लीड आहे याच्यावर मी समाधानी नाही, तुमच्या माहितीकरता स्पष्ट सांगतो. आपल्याला याच्या तीनपट लीड घेऊन आदरणीय आप्पासाहेबांना हॅट्रिक करायची आहे. पहा, तुमच्या माहितीकरता सांगतो, महिला बचत गटाने इतकं चांगलं उत्कृष्ट काम केलं पूर्ण मतदारसंघात. मी खरंच महिलांचं मनापासून कौतुक करतो.
जर महिला करू शकतात तर आपण का करू शकत नाही? माझी सर्वांना विनंती आहे की आपण सुद्धा त्याच पद्धतीने त्याच पद्धतीने जर नियोजन केलं तर आपल्याला तुमच्या माहितीकरता सांगतो, आपलं लीड आपणच फोडू. भविष्यात येणारी हॅट्रिक, येत्या काळात आदरणीय आप्पा साहेबांना आपला तिसऱ्यांदा आमदार करायचं आहे, हॅट्रिक करायचं आहे आणि तुमचं स्वप्न आहे की आप्पासाहेब मंत्री झाले पाहिजे. जर आपल्याला मंत्री करायचं असेल तर मी तुम्हाला आज चॅलेंजने सांगतो, आपण जर आपण पन्नास हजारचं लीड देऊ शकत नसाल तर आपण आपण मंत्री करू शकत नाही. मी विनंती सर्वांना करतोय की आपण पन्नास हजारच्या लीडनेच आपल्याला निवडून पाठवायचंय. ही ही शपथ तुम्हाला आज इथे घ्यायची आहे आणि त्याच पद्धतीने कामाची वाटचाल करायची आहे. ते करण्यासाठी आई जगदंबा आपल्याला उदंड आयुष्य आणि बलदंड शक्ती देवो आणि आप्पांची हाती होऊन आपण मंत्री पाण्याचा सर्वांना योग हो अशी तिच्या चरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.